आज शिर्डी शहरातील गणेशवाडी, गोविंदनगर, साई चैतन्यनगर, साई शताब्दीनगर रहिवाशांनी या परिसरातील गणेशवाडीचा मुख्य रस्ता रुंदीकरण करून डांबरीकरण करण्याबाबत शिर्डी नगरपरिषदेचे मुख्याधिकारी सतीश दिघे यांना निवेदन दिले. या रस्त्याच्या समस्येबरोबरच या परिसरातील विविध समस्या दूर कराव्यात अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. मनसेचे नगरसेवक दत्तात्रय कोते यांच्या मार्गदर्शनाखाली हे निवेदन देण्यात आले असून यावेळी मुख्याधिकारी सतीश दिघे यांनी सकारात्मक प्रतिसाद देत रस्त्यावर त्वरित मुरूम टाकून रस्ता दुरुस्ती करू, हवे तर डांबरीकरण करू, मात्र या रस्त्याच्या रुंदीकरणासाठी काही खासगी जागा मालकाची संमती मिळाल्यास या रस्त्याचे रुंदीकरण शक्य असल्याचे सांगितले. तर यावर आपण पर्याय काढत त्या जागा मालकाशी बोलून पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचीही भेट घेणार असल्याचे कोते यांनी सांगितले. यावेळी मोठ्या संख्येने महिला व पुरुष उपस्थित होते.
आम्ही सर्व महिला भगिनी इथं नगरपालिकेत सगळे मिळून याच्यासाठी आलोय की भाऊंना बराच वेळा सांगितलं का रस्त्याचं काम बघा काय होतंय ते, पण भाऊंचं काही त्यांनी बराच प्रयत्न केला पण तो प्रयत्न काही सफल होईना, म्हणून आम्ही सगळे मिळून इथं आलेलो आहे. आणि रस्त्याची इतकी गैरसोय झालेली आहे की अक्षरशः आमची मुलं ते वावरात पडतात. एकेरी रस्ता आहे, ते एकेरी रस्त्यामुळे फार अडचण आहे. दुसरी बाजूनं काटवण असतात, कसं चालायचं कसं यायचं, मोठमोठ्या गाड्या येतात. आणि कृपा करून विखे साहेबांना विनंती आहे की आम्ही सगळ्यांनी दत्तूभाऊंचं ऐकलं, तुम्हाला मतदान केलं, सगळं केलं, मग तुम्ही त्यांचं ऐकत नाही आणि आमचं ऐकत नाही, तर आम्हाला काही करून रस्ता करून द्या, एवढी आमची सगळ्यांकडून विनंती आहे. आणि जर रस्त्याची मागणी पूर्ण झाली नाही तर आम्ही विखे साहेबांच्या दारावर येऊन येतो ठिय्या मांडणार, कारण की आम्हाला फारच अडचण आहे. आम्ही सांगून सांगून थकून गेलोय आणि आता आमच्या पोरांना इजा होतात, त्या वावरात पडतात, खाली पडतात, खाली काटवण आहे, इकडून काटवण आहे, कसं जायचं कसं यायचं, आणि इतकी पब्लिक असून कोणी काही पुढं धजत नाहीये. तर कृपा करून आम्हाला तेवढं रस्त्याचं काम करून द्यावं, एवढी विनंती.
तर रस्ता मोठा करावा. आम्ही म्हातारे वयस्कर माणसे आहेत, येता जाता पडायची भीती वाटती. शेतात दोन गाड्या पलटी झाल्या, पाण्याची समस्या आहे, पाणी कमी दाबाने येतं. तेवढं विनंती करून आमचा रोड तेवढा करून द्यावा ही विनंती. व्यवस्थित करून द्यावा, एवढाच मोठा करावा. कमीत कमी 20 फुटाचा तरी रस्ता असावा. येता जाता पडत्यात सारखे, लहान मुलं शाळेचे येतात, मोठ्या मोठ्या गाड्या येतात, त्याच्यामुळे बाहेर निघायची सुद्धा भीती वाटू राहिली आता.
का आमच्या गल्लीला ना पाणी येतच नाही. पहिलं आला का थोड्या वेळ राहते, पहिले पाणी घाण येते आणि गल्लीमध्ये लई लोक आहे राहायची, आम्हाला पाण्याची लई समस्या आहे. आता आम्ही तुम्हाला निवडून दिलं, पण तुम्ही आमचं सहकार्य करा, आम्हाला पाणी पुरवठा पूर्ण करा. नऊ हां रस्त्याचं पण करा. रस्त्याची लई परेशानी आहे. इथून गेले का वावरामध्ये पडून जाते माणूस.
विखे पाटला साहेबला आम्हाला एवढी विनंती आहे का आमचा रस्ता आणि पाण्याची सोय आम्हाला करून द्या. ठीक आहे. आम्ही त्यांच्याकडे पण हेच विनंती आहे का आम्हाला पाणी पुरवठा आणि आम्हाला रस्ता करून द्या, एवढीच आमची विनंती आहे त्यांच्याकडे.
आमच्याकडे रस्त्याचं पाहिजे सर, मेन रस्ता आहे तो फार अरुंद आहे, आम्हाला रुंद रस्तीकरण पाहिजे आणि कमीत कमी नाही 40 फूट तर 20 फूट तरी आमची मागणी आहे. कारण शाळेचे छोटे छोटे मुलं असतात, त्यांना शाळेत जाता येत नाही, डंपर राहतं, नगरपालिकेचं पाठीमागे ऑफिस आहे, मोठे मोठे वाहनं जातात आणि फोर व्हीलर जरी आली तरी टू व्हीलर यायला पैदल माणसं यांना अडचण होतं. आम्ही कुठे क्रॉस करा, कुठे थांबा, मोठी गाडी आल्यानंतर आम्हालाच प्रश्न पडतो. आम्हाला भीती राहते सारखी की आम्ही त्या गाडीखाली येऊ नये, आमची मुलं त्या गाडीखाली येऊ नये. आमची हीच मागणी आहे सरांना की आवर्जून हात जोडून विनंती आहे की आमचा तो रस्त्याचं काम त्यांनी आवर्जून करावं.
महत्त्वाचा विषय असा आहे की मी निवडून आल्यापासून गणेशवाडीचा जो मेन रोड आहे त्या मेन रोड संदर्भात प्रत्येक मिटिंगमध्ये DP प्लॅनमध्ये 12 मीटरचा रोड आहे, तो होण्यासाठी मी आजपर्यंत प्रत्येक मिटिंगमध्ये विषय घेतला आहे, निवेदन दिले, परंतु तो आजपर्यंत झाला नाही. त्याला कारण असं आहे की जे शेतकरी आहे, जे शेतकऱ्यांच्या जागा जाणार आहे आमच्या गावकऱ्यांच्या, त्यांना त्याचं मोबदला पाहिजे, जी जागा जाईल त्याचा. तर आम्ही आज सर्व त्या भागातील सर्व रहिवासी खूप वैतागलेले आहे की त्यांना जाण्यासाठी रस्ताच नाही. महिला ज्यावेळेस पायी जातात, एखादी गाडी फोर व्हीलर जरी समोरून आली तर यांना खाली वावरात उतरावं लागतं, अशी कंडिशन त्या रस्त्याची. मोजून 10 फूट रोड आहे इथून तिथून. त्या रोडला 1000 लोक राहतात, 14 गल्ले आहे आणि तो रोड DP प्लॅननुसार 12 मीटर करावा, त्याचं भूसंपादन करावं, ज्या शेतकऱ्यांची जमीन जाईल त्यांना पण त्याचा मोबदला द्यावा असं निवेदन आम्ही दिलं आहे आणि तो लवकरात लवकर त्याची प्रोसिजर चालू करून काम करण्यात यावं असं आम्ही मुख्याधिकारी दिघे साहेबांना दिलंय. आजपर्यंत आमच्या गणेशवाडीच्या अंतर्गत सगळ्या गल्ल्यांचे काम नगर परिषदेच्या वतीने मुख्याधिकारी दिघे साहेबांनी अतिशय मन घालून काम केलंय. जे काम कधीच होणार नव्हते ते गटर लाईन केल्यात, सगळं केलंय. परंतु जो मुख्य रस्ता आहे गणेशवाडीचा, ज्याच्यावरून खरी दळणवळण आहे, त्या 13-14 गल्ल्या आहेत, त्या गल्ल्यांसाठी आतमध्ये जाण्यासाठी एकदम छोटा रस्ता आहे, तर तो कसा भूसंपादन करून मार्गी लागेल यासाठी आम्ही आज सर्वजण त्या भागातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने या ठिकाणी साहेबांकडे आल्या होत्या. साहेबांनी त्याच्यावर सकारात्मक चर्चा केली आहे. आता पुढे साहेब त्याच्यावर फॉलोअप करून भूसंपादनाची प्रक्रिया चालू करतील असं आम्हाला नक्की गॅरंटी आहे आणि तो रस्ता नक्कीच 40 फुटाचा DP प्लॅननुसार होईल किंवा आज रोजी तो मोकळा 20 फूट आहे तेवढा जरी व्यवस्थित झाला त्याच्या काट्या कुपाट्या काढून तरी आमच्या नागरिकांची समस्या तात्पुरती सुटल अशी आम्ही त्यांना एक निवेदनाद्वारे आज त्यांना या सर्व नागरिकांच्या वतीने निवेदन दिलेलं आहे. हो, मागे मी सर्व जेवढे त्या रोडला आमचे शेतकरी बांधव आहेत, गोंदकरांचे प्लॉट आहे, कोतेंचे प्लॉट आहे, सर्वांशी भेटलो होतो. सर्वांनी त्याला एक संमती पण दिली होती की दोन्ही बाजूनी सारखं तुम्ही घ्या, मधला सेंटर करा रोडचा, दोन्ही बाजूनी सारखं करा आणि तो रस्ता करा, अशी सर्वांनी संमती दिली होती. परंतु एक दोन शेतकऱ्यांची मागणी होती की आमचं भूसंपादन करा, आम्हाला पैसे द्या. त्यांचं पण बरोबर आहे, शेवटी त्यांची जमीन जाणार आहे, तर त्यांना ते पैसे मोबदला भेटला पाहिजे. म्हणून आम्ही आज दिघे साहेबांना भेटलो. थोड्याच दिवसात पालकमंत्र्यांकडं हे सर्व नागरिक आम्ही जाणार आहोत आणि त्यांच्याकडून कसा ह्या रोडसाठी निधी उपलब्ध होईल असा आम्ही त्यांना प्रयत्न करण्यास सांगणार आहोत. आणि हा रोड हा कुठल्या हालातील 40 फुटाचा करून ज्या शेतकऱ्यांचं जमिनी जातील त्यांना भूसंपादन करून त्यांचे पैसे देऊन हा रोड करावा अशी मी पालकमंत्र्यांना सुद्धा विनंती करतो.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोड लगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.